माझ्या बावीस नंबर पॅनेलमधनं जवळजवळ चार ते साडेचार हजार वोटर ह्या दुसऱ्या प्रभागामध्ये टाकले गेले, एकवीस नंबर बावीस नंबर पॅनेलमध्ये. मी त्याची काही प्रमाणात हरकत देखील नोंदलेली आहे, परंतु ही हरकत नोंदवत असताना हे जे वोटिंग जर आमच्या प्रभागात संविधानाने दिलेलं आहे की मतदानाचा हक्क, जर त्या प्रभागातल्या राजीवनगर असो गडीबाच्या त्याला संविधानाचा हक्क आहे मतदान करण्याचा, त्या लोकांचा जर हक्क काढत असतील तर त्याकरता मी एक माझ्या याच्याने ते आंदोलन छेडणं कोर्टात पण झालं, परंतु त्याच्यापुढे जाऊन सांगतो की हे जे मतदार काढला हा बॉर्डरवाईज असता तर मी योग्य म्हटलं असतं. हा मतदार जो आहे मधला काढला गेला, बॉर्डर असला तर पॅनल सिस्टीमचा बोलू शकतो. मी त्यांना विनंती म्हणून करतो अधिकाऱ्यांना की आपण की जे निवडणूक आयोगाला की आपण याची सखोल चौकशी ते करा, परंतु तिथे स्पॉटवर येऊन सर्वे लावून योग्य ते बघा की ही मतदार कुठनं, त्या मतदाराला कुठनं गेला, कारण बॉ हा बॉर्डरवर असला तर पॅनलनी ते कुठे जातो, पण हा मधलाच मतदार गेला कसा, हे प्रश्न मला पडला आहे की ह्या अधिकाऱ्यांनी केलं का कोणी अनेक केलं का अधिकारी कोणाची संमतीत राहिला, यांनी ती पाहणी करा वरिष्ठांनी त्यांच्या आणि योग्य ते नि या प्रभागाला न्याय द्यावा ही आमची भूमिका असेल. नाही तर अन्यथा मी स्वतः आंदोलन तर छेडणार आमची लोकं नागरिक त्याचं म ज्याला संविधानमध्ये मतदान जागा ते सुद्धा माझ्यासोबत आहेत, परंतु त्याच्या पुढे जाऊन जर हे झालं नाही तर मी कोर्टात जाऊन याचे न्याय मागणार. हा मतदार मी सांगतो का आत्ता अडतीसशेची मी हरकत घेतली, अजून आज तर अजून काढतो मी जवळजवळ साडेचार हजाराचा डेटा आहे हा काय काढून घेतलेला आम्ही ह्याच्यामध्ये, हे देखील तुम्हाला सांगतो. आणि त्याचप्रमाणे मतदार याद यादी जी बनवली त्याच्यामध्ये ही यादी जी आहे आपण बघत असाल, एक मतदार यादीमध्ये अशी काटछेट करून चिठ्ठ्या केलेल्या आहेत, असे देखील घोळ केला. म्हणजे याचा अर्थ अदृश्य शक्ती कोण आहे ते निवडणूक आयोगाने हे काढावे, नाही तर अन्यथा आम्हाला त्याच्याकडे लक्ष घालायला लागेल की बाबा हे जे काम आहे निवडणूक आयोगाचं आहे, त्यांच्या अधिकाऱ्याचं आहे, अधिकाऱ्याला पाठवून ते त्याचा न्याय व्यवस्थित करून दिला पाहिजे, ही आमची भूमिका असेल. नाही तर अदृश्य शक्ती कशी काढायची काय काढायची ते आम्ही काढू नंतर. मग पहिल्यांदा आमचा रो रोष असेल तर अधिकाऱ्याने अधिकाऱ्याने या याद्यांच्या म आम्ही पॅनेल सिस्टीम हे मान्य करतो, पॅनेलच्या बॉर्डरच्या असते ते गेलं असेल, हे मधली मधलेच बॉर्डरची म मध्ये असलेली मतं कशी डिवाइड झाली ह्याच्यावर आमचा प्रश्न. हे हे जर ह्यांनी प्रेमाने काढलं तर ठीक आहे, प्रेमाने आम्ही काय म्हणतो की तिथे स्पॉटवर येऊन निवडणूक आयोगाची जी त्यांचे अधिकारी असतील, ज्यांनी कोणी त्यांची ठेवलेली असते काम जे त्या प्रक्रियेमध्ये त्या अधिकाऱ्यांनी येऊन स सर्वे करावं की बाबा ही मधून खरोखर तिथले आहे का, नाही तर आम्ही त्यांना दाखवू कुठे आहेत काय आहे. आणि त्याच्यानंतर त्यांच्या निवडणूक आयोगाने का कारवाई नाही केली तर त्याची कारवाईची मागणी देखील त्याच्या रिअल डेटा ठेवावा ही तर मागणी सर्वांची केलीच आहे, परंतु त्याचा वापर गैरवापर तर आता आपण तुम्हाला दाखवला, हे गैरवापर व्हावा नाही ह्याच्याकरता देखील हे दाखवलं. हे आता दाखवलं मगाशी तुम्हाला दाखवलं मी, एक एकची यादी आहे कोणाची, कोणाची दहाची आहे, अशा पद्धतीचा त्याचा गैरवापर झालेला आहे.